माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या घरावर चिखलफेक आंदोलन करण्यासाठी जाणाऱ्या आंदोलकांना कदीम जालना पोलिसांनी घेतले ताब्यात जलील यांनी मंत्री संजय शिरसाट आणि त्यांच्या मुलावर केले होते गंभीर आरोप जलील यांच्या आरोपानंतर जालन्यातील छत्रपती फाउंडेशनचे सभाध्यक्ष सुनील रत्नपारखे यांसह कार्यकर्ते आक्रमक आज दिनांक अकरा जून रोजी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार माजी खासदार इम्तियाज जालील यांच्या घरावर चिकलफेक आंदोलन करण्यासाठी जाणाऱ्या आंदोलकांना कदीम जालना पोलिसांनी ताब्यात घेतलाय छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी कॅबिनेटमध्ये संजय शिरसाट आणि त्यांच्या मुलावर गंभीर आरोप केले होते जलील यांच्या आरोपानंतर जालन्यातील छत्रपती फाउंडेशनचे कार्यकर्ते आक्रमक झालेत त्यामुळे जलील यांच्या घरावर चिकलफेक आंदोलन करण्यासाठी जालन्याचे छत्रपती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुनील रत्नपारखे आणि कार्यकर्ते संभाजीनगरला निघाले होते यावेळी कदीम चालना पोलिसांनी सदरील सुनील रत्न पारखे यांचं कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय यावेळी सचिन क्षीरसागर विनोद आठवे अंकुश राजगिरे मंगेश मोरे संदीप शिंदे राम उनवणे आनंद शेख रवी ढगे राहुल गवारे किरण पट्टेबुल प्रशांत घरात आदींची उपस्थिती होती आम्ही तर इंत्या जिल्ह्याच्या घरावरती चिखलफेक करायला चाललोच होतो आणि तो इतका घाबरला गावर घाबरून त्याने पोलीस बंदोबस्त बोलवला त्याचे संघटनेचे लोक बोलवले दारासमोर ठेवले त्याच्या आणि आम्हाला येण्याकरिता नाकाबंदी त्यांनी बसून लावली नाकाबंदी हा दरम्यानमध्ये आम्हाला बदनापूर इथे पोलिसांनी आम्हाला अटक केलेली आहे आणि तो आम्हाला म्हणतो वडापाव खाणारे कार्यकर्ते वडापाव तर खातो ना आम्ही स्वाभिमानाने खातो आणि तो बिर्याण्या खाऊ घालू घालू दारा लोक उभा केले घाबरला तो आम्हाला इथे ताकद आहे आमची अभद्र म्हणजे तो दलिताच्या मतदानावरती एक वेळा आमदार दुसरी वेळा खासदार झाला त्यानंतर दलित समाजाचा पालकमंत्री संभाजीनगरचा झाला हे त्याच्या पोटात दुखायला लागलं आणि त्याला खतपाणी कोण घालायचं हे आम्हाला काही अजून कळालं नाही त्याला आम्ही जा विचार नाही जात होतो पोलिसांनी मदत आढळलेलं काय काय आता पोलीस प्रशासनाचं आपण हेच करतो ना कधी मान सन्मान अडवलं तर त्यांचं अभिनंदनच आहे तुम्ही काय सांगा इम्तियाज साहेबांनी मागच्या कितीतरी वर्ष